आगामी लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर येऊन ठेपलेली असताना त्याच पार्श्वभूमीवरती शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांचे कोकणात दौरे सुरू झाले. काही दिवसापूर्वी आदित्य ठाकरे यांनी कोकण दौरा करत आढावा घेतला. यानंतर आता ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे स्वतः दोन दिवसाच्या कोकण दौऱ्यावर येऊन गेले. पुढे देखील चार आणि पाच फेब्रुवारीला ते रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येणार आहेत. तरी एक आणि दोन फेब्रुवारी रोजी रायगडमधील अलिबाग, चौल, म्हसळा, पोलादपूर आणि माणगाव या ठिकाणी संपन्न झालेल्या सभेमध्ये त्यांनी सध्या सुरू असलेल्या हुकुमशाहीवर तसेच इतर महत्त्वाच्या विषयांवरती देखील भाष्य केलंय. पाहणार आहोत उद्धव ठाकरे हे या दौऱ्यादरम्यान नेमकं काय बोलले ते ह्या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून.
आता सुद्धा आजच वृत्तपत्रात बातमी आलेली आहे की चंदीगडचा महापौर त्यांनी कसा जिंकला तुम्हाला कळलं ना? उघड उघड, जणू काय तुम्ही नाहीच आहात. आपण नेहमी असं म्हणतो की मांजर दूध पिताना डोळे मिटून पिते, पण तिला हे माहिती नसतं जगाचे डोळे उघडे असतात. तर या बोक्यांना माहित नाही तुम्ही जे काय सत्तेचं दूध पिता आहात, जग बघते तुमच्याकडे, संपूर्ण जग बघते तुम्ही कसं पिताय. म्हणजे सगळ्या कायद्याचा मुर्दा पाडून, लोकशाहीचा मुर्दा पाडून तुम्ही त्याच्या मड्यावरती तुमच्या सत्तेची खुर्ची ठेवताय. आणि आव काय आणतायत? मोठा आव आणतायत. आज आता सुद्धा मी मगाशच्या सभेत बोललो, तुम्ही कदाचित ऐकलं असेल, या चॅनलवरनं ती बातमी प्रसारित झाली. आपल्या देशाचा म्हणजे निवडणूक पूर्वी एक बजेट द्यावं लागतं. ते बजेट आज निर्मला सीतारामन आपल्या देशाच्या अर्थमंत्री आहेत, त्यांनी मांडला. म्हणजे मी त्यांचं अभिनंदन केलं, कौतुक केलं, कारण त्यांना माहिती आहे की पुढच्या वर्षी पुढच्या वेळेला बजेट मांडणारं सरकार हे त्यांचं नसणार आहे. म्हणजे या सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प मांडणारा मंत्री म्हणून त्यांची नोंद इतिहासात झाली आज. पण मोठं सांगतायत की मेरी गॅरंटी आहे, मोरी गॅरंटी आहे. मोरी गॅरंटी म्हणजे कोणती गॅरंटी? की भ्रष्टाचार करा, भाजपात या, आपको कुछ नहीं होगा, मेरी मोरी गॅरंटी है. ज्यांच्या ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना तुम्ही घाबरवलं, ईडी सोडली, सीबीआय सोडलं, इन्कम इन्कम टॅक्स सोडलं. मग आज माझा जाहीर प्रश्न आहे, तुम्ही आज आमच्या लोकांना त्रास देतायत, रवींद्र वायकरच्या घरी माणसं पाठवतायत, किशोरी पेडणेकरच्या मागे लावलेत, अनिल परबच्या मागे लावलेत, साध्या साध्या शिवसैनिकांच्या घरामध्ये अगदी काही प्रसंगी मुंबईतल्या झोपडीमध्ये सुद्धा यांची पथकं गेली होती. मग ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले होते, तुमचेच ते तोतले, त्यांनी आरोप केले होते, आणि ते तुमच्या पक्षात आल्यानंतर किती जणांच्या चौकशा सुरू आहेत. जसं वायकरना ईडी ऑफिसमध्ये बोलवत आहे, रोहित पवारला बोलवत आहे, संजय राऊतच्या भावाला बोलवलं, किशोर पेडणेकरांना बोलवत आहेत, तसं तुमच्यावरती ज्यांनी आरोप केले होते आणि ज्यांच्या घरी अगदी तुमचे सीमा सुरक्षा दलातले जवान घेऊन तुम्ही धाडी टाकल्या होत्या, आता त्यांनीच एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की ज्यांनी धाड टाकली होती तेच आता माझे रक्षक म्हणून माझ्या समोर माझ्या भोवती असतात. ही मोदी गॅरंटी म्हणजे हा कोणता प्रकार आहे? भ्रष्टाचार मी निर्मूलन करणार. भ्रष्टाचार म्हणजे जेवढे भ्रष्टाचारी आहेत ते ते भाजपात घेत आहेत. बघा झाले की नाही भारत स्वच्छ, सगळे पक्ष भ्रष्टाचार मुक्त झाले, कारण जेवढे जेवढे भ्रष्ट तुमच्या पक्षात होते ते मी माझ्याकडे घेतले. पण दहा वर्षानंतर म्हणजे एक तर काय की साधारणतः एक नव्वद पासून ब्याण्णव साली ते बाबरीचं घडलं, मग त्याच्यानंतर राम मंदिर राम मंदिर राम मंदिर राम मंदिर, अटलजींचं सरकार येऊन गेलं, राम मंदिर नाही बनवलं. आम्ही त्यांच्यासोबत होतो, गीते साहेब त्यांच्यासोबत होते, मंत्री होते, आम्ही सांगत होतो राम मंदिर बनवा, नाही बनवू शकले. मग हे मोदी आले, मोदीजी आले, आम्हाला वाटलं होतं की एक चांगला शेर आया है, पाकिस्तान को उसी की भाषा में जवाब देंगे. आज चीन घुसतोय, म्हणजे एवढं दुर्दैव आहे की चीन घुसतोय, चीनकडे बघण्याची सुद्धा हिंमत नाही, आमच्या लोकांच्या मागे ईडी लावतायत. अरे पाठवा ना चीनमध्ये ईडी, जा त्या चीनचं कोण आहे चिंगपॉंग पिंगपॉंग त्याच्याकडे पाठवा ईडी, परत येते का बघा.